Audio Jungle. Audio Jungle.
Star star Pimpri जवळ दोन मोटारसायकलची समोरासमोर धडक, दोघे जखमी. उदगीर तालुक्यातील पिंपरी जवळ दोन दुचाकीची समोरासमोर धडक होऊन दोघे जखमी झाल्याची घटना सात जुलै रोज रविवारी रात्री दहा वाजेच्या दरम्यान घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंपरी जवळ दुचाकी क्रमांक एम एच पूर्णांक चोवीस शतांश बी एस त्र्याहत्तरशे चव्वेचाळीस व दुचाकी क्रमांक एम एच पूर्णांक चोवीस शतांश पी शून्य सात सहा आठ या दोन दुचाकीची समोरासमोर धडक बसली. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार जखमी झाले असून दोघा जखमींना उदगीर येथे उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आठ जुलै रोज सोमवारी दुपारी दोन वाजता सूत्रांनी दिली आहे. या अपघातात दोन्ही दुचाकीचे नुकसान झाले आहे.